Jai Shriram.
All passengers are requested to remain seated till the seatbelt signs are on. Thank you.
Maharshi Valmiki International Airport. ही आमची फ्लाईट आहे, अकासा एअर. सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. सो क्षणभर विश्रांती, रोजच्या दगदगीच्या जीवनातून आम्ही चाललो आहोत प्रभू रामचंद्राच्या जन्मभूमीला अयोध्याला. आकासा एअरनी आम्ही लोक चाललो आहोत. आता आम्ही मस्त टर्मिनल, आता आम्ही टर्मिनल 1 मुंबईला आहोत. तर एअरपोर्टला एंट्री केल्यावर काय काय करावं लागतं तुम्हाला सगळं दाखवतो. म्हणजे लगेज वगैरे डिपॉझिट कसं करतात, सिक्युरिटी चेक इन वगैरे करावं लागतं, ते सगळं आधी बघून घ्या. अकासा एअरच्या चेक इन काउंटरवर आम्ही आलो आहोत आणि आता आम्ही सगळे लगेज डिपॉझिट करतो आहे. तर 15 kg allowed आहे फ्लाईटमध्ये. तसं पहिलं लगेज डिपॉझिट करावं लागतं, म्हणजे जी बॅग असते चेक इन. सो असा बोर्डिंग पास आपल्याला मिळतो. सगळं हे केल्यावरती बोर्डिंग पास आहे आणि हे आकासा एअरचं काउंटर. सो हा आहे बोर्डिंग पास. लगेज डिपॉझिट केल्यावर मिळतं. 15 kg allowed असतं डोमेस्टिकसाठी. आकासा एअरचा असा बोर्डिंग पास असतो. तर आमचा बोर्डिंग गेट वगैरे सगळं दिला असतो. गेट नंबर 1, फ्लाईट नंबर, आजची डेट, PNR सगळं दिलं आहे. तर मी असे खूप लोक ट्रॅव्हल करत आहे. माझी मम्मी आहे, मम्मीचे फ्रेंड्स आहे, काकू, मावशी, फुल ह्यूज ग्रुप. सो अयोध्या धामची आमची फ्लाईट लागली आहे, तुम्ही पाहू शकतात, महर्षी वाल्मिकी इंटरनॅशनल एअरपोर्ट. सो आता आम्ही बसने चाललो आहे आमच्या फ्लाईटपर्यंत. ते इंडिगो उभी आहे समोर, ATR चाललाय बघा, अलायन्स एअर. सो असं बसने आम्ही आमच्या फ्लाईटपर्यंत जाणार आहे, कारण की ते एरोब्रिज नाही आहे T1ला. ही आमची फ्लाईट आहे, अकासा एअर. ही आमची flight.
Ladies and gentlemen, good morning. On behalf of Akasa Air, I, Janet, your flight manager for the day, would like to welcome you on board QP1951 to Ayodhya. Flying time to Ayodhya is 1 hour and 50 minutes. This flight is under the command of Captain Anish Palekar and First Officer Purva
so आता आम्ही आमच्या फ्लाईटमध्ये बसलो आहोत. 7:30 वाजता इथून फ्लाईट उडेल 7:35ला आणि अयोध्येला आम्ही ऑलमोस्ट 10:30, 10:45पर्यंत पोहोचू. तर मुंबईला थोडं ट्रॅफिक कंजेशन असल्यामुळे फ्लाईट थोडी लेट उठली. आणि हे असं आहे आमचं अकासा एअरचं बोईंग 737-8 मॅक्स. आणि ते पाहू शकता तुम्ही, मस्त आता सनराईज पण झाला आहे. तर फ्लाईट उडली ना तर खूप छान दिसेल.
इंटिरियर्स तर खूप छान आहेत अकासा एअरचे. आणि अकासा एअरला हल्लीच 2-3 वर्ष झाले सुरू, न्यूएस्ट एअरलाईन्स आहे ही. ह्याच्यामध्ये जसं एअर इंडिया विस्तारामध्ये फ्री फूड असतं तसं नसतं, पण तुम्ही घेऊ शकता. त्यांचा असा मेनू तुम्हाला अवेलेबल आहे पर सीटवर. त्याच्यात मेनू वगैरे असून तुम्ही ऑनलाईनही सीट बुक करताना फूड सिलेक्ट करू शकतात. असा 2-2.5 तासाचा प्रवास आहे. तुम्हाला दाखवतो जर्नी एक्सपिरियन्स कसा असेल आमचा. आता आमची flight pushback होते terminal 2वरून एअरपोर्टसाठी.
Vape pens, e-cigars, e-hookah, vaping devices, etc.
बघा,
on board this aircraft is strictly prohibited.
मस्त Sunrise पण झाला आहे बाहेर.
Smoke detectors are installed in all the lavatories. Mobile phones and other electronic equipment may be used on flight mode during the flight once the
8 वाजून 12 मिनटं झालेत आणि आत्ता आम्ही ऑलमोस्ट टेक ऑफ करतो आहे. फ्लाईट तशी थोडीशी लेट झाली आहे, पण ती ऑलमोस्ट 10:30 पर्यंत अयोध्याला पोहोचेलच, कारण की 10:30चा टाईम दिला, 3 तास दिलेले. थोडाफार स्लॅक दिला असतो, म्हणजे फ्लाईट रनवेवर वगैरे मुंबईला ट्रॅफिक कंजेशन असल्यामुळे लेट होते, पण आम्ही वेळेत पोहोचू अयोध्याला. छान असं आम्ही वर लागतोय. सगळी प्लेन ऑलमोस्ट टेक ऑफसाठी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता केवढी मोठी लाईन आहे बघा.
Cabin crew be seated for takeoff, thank you.
आता आमचा टेक ऑफ होईल. आता आमचा टेक ऑफ होतोय मुंबईवरून. 1 2 3. तर ट्रेन दिसेल बघ खाली, हायवे आणि ट्रेन. ते बघ ट्रेन.
तर आता आम्ही आमच्या फ्लाईटच्या वॉशरूममध्ये आलो. असं छोटंसं वॉशरूम असतं. आकासा एअरचे लाईट्स छान आहेत. तीन तीन मिरर तुम्हाला मिळतात असे फ्लाईटमध्ये. खाली वॉशरूम, बेसिन, हँड वॉश सगळं. आम्ही ऑलमोस्ट अयोध्याला पोहोचत आहोत. तर वाजले आहेत 10:56. Almost 1.5 आवरची फ्लाईट होती. शरयू रिव्हर दिसत. सिटी पण कशी दिसते. ते बघ, ते बघ. ऑलमोस्ट 2 तासापेक्षाही कमी आमची फ्लाईट होती. आता आम्ही अयोध्येला लँड होतो नाही. पूर्ण वेळ एवढा टर्ब्युलन्स होता ना, म्हणून जास्त काय दाखवलं नाही. आणि आकाश एअरमध्ये मील्स पण होते, पण आम्ही काय घेतलं नव्हतं such. It was a very short flight. Almost सगळे लोक झोपले होते. तर आम्ही अयोध्येला लँड होतोय, बघू शकता तुम्ही. महर्षी वाल्मिकी इंटरनॅशनल एअरपोर्ट. जय श्रीराम.
लाइटिंग बरोबर नाही केलं.
अशा प्रकारे आम्ही अयोध्याला मस्त लँड झालो आणि सगळे लोक एकदम खुश आहेत, जय जय श्रीराम बोलतायत.
देवियों और सज्जनों, नमस्कार। अयोध्या के महर्षि वाल्मीकि अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे में आपका स्वागत है। हमें यह सूचित करते हुए प्रसन्नता है कि हम निर्धारित समय से पहले पहुंच गए हैं। बाहर का तापमान 13 डिग्री सेल्सियस है।
बघ,
कुर्सी की पेटी के संकेत रहने तक कृपया अपने स्थान पर बैठे रहें।
30 डिग्रीज टू 13 डिग्री.
अब आप मोबाइल फोन्स का इस्तेमाल कर सकते हैं।
मुंबईला 30 होतं.
हो, आता डायरेक्ट 13 आलंय.
सामान कक्ष सावधानी से खोलें और विमान से उतरते समय अपना सारा सामान साथ ले जाएं।
मजा आली. It was a short flight.
Akasa air से यात्रा करने के लिए हम आपके आभारी हैं और आपसे फिर मिलने की कामना करते हुए हम आपसे विदा लेते हैं।
चांगली आहे रे ना.
धन्यवाद। All passengers are requested to remain seated till the seatbelt signs are off. Thank you.
सगळे देवाला चालले, धन्यवाद अयोध्येला.
So अशा प्रकारे आम्ही पुष्पक विमानाने पोहोचलो आहे प्रभू रामचंद्राच्या भूमीमध्ये. हे आमचं प्लेन. सो अशा प्रकारे आमच्या पुष्पक विमानाने आम्ही पोहोचलो आहोत अयोध्याला, प्रभू रामचंद्राच्या भूमीत. आता बसने आम्ही 2 नंबर टर्मिनलपर्यंत जाणार. सगळे लोक बघा पाया पडतात की जन्मभूमीच्या. कुठलं आलो तिथे बघा, पूर्ण तुमचं बॅग कलेक्ट करणार आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण रामायण इथे केलंय बघा. इवन हे प्रभू रामचंद्राच्या वनवासावरून आलेले, त्यांचं पुष्पक विमानाचा हे सगळं लावलं इथं. आता आमचं असं लगेज येत आहे कन्व्हेअर बेल्टवरून, म्हणजे जस्ट बॅग काढली मी. एअरपोर्ट एवढा सुंदर बनवला आहे ना की तुम्ही पाहू शकता, सगळीकडे अशा रामचंद्राच्या मूर्त्या आहेत बघा. आता मी बाहेर पडतो इथून. अयोध्यामध्ये आमचा स्टे असा असणार आहे. ही एक फॅमिली रूम मी बुक केलेली. ते सोफा सेट वगैरे आहे आणि हे आमचं डबल फॅमिली रूम आहे. इथे मस्त कितीतरी लोक झोपू शकतात. इथे तीन लोक तर आरामात झोपतील. मस्त छान रूम आहे आणि इथे बाल्कनी पण आहे एक. ओ नाईस. आणि इथे वॉशरूम पण आहे बघा, प्रशस्त मस्त.
अशी आम्ही फॅमिली रूम इथे बुक केली आहे. So, अशा प्रकारे आमची फ्लाईट जर्नी होती. आम्ही मुंबईपासून ते अयोध्या पण आम्ही या हॉटेलला राहिलो आहे. हॉटेल पण छान आहे. फॅमिली रूम आम्ही केली, जी आम्हाला 2500ला पडली. 4 बेडची रूम आहे आणि अशी छोटीशी बाल्कनी पण आहे. बेसिकली घरासारखंच आहे, होमस्टे टाईप आहे, प्रॉपर्टी आहे. सो होप तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. मुंबईपासून ते अयोध्येचा विमान प्रवास आणि फ्लाईटची प्राईस होती 5000 रुपीज मुंबईपासून ते अयोध्या, विदाऊट फूड आणि विदाऊट विंडो सिलेक्शन. कारण की जर तुम्हाला विंडो वगैरे सिलेक्ट करायचे, त्याचे वेगळे पे करावे लागतात, जे आम्ही नव्हतं केलं. आमचे सीट ऑटो असाईन झालेले. So this is about the vlog. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. बाय.